नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ खूप खास आणि इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा. आणि ही जर गाडी बघितली तर ही आहे bajaj कंपनीकडनं येणारी Bajaj R E compact petrol plus C N G auto rickshaw. याच auto रिक्षाबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती बघणार आहोत मराठीमधून. गाडीमध्ये इंजिन स्पेसिफिकेशन काय दिलेले आहे, गाडीचं मायलेज वगैरे किती किती असणार आहे C N G tank full केल्यानंतर, आणि गाडीची पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली ऑन रोड किंमत जी आहे ती किती आहे, अशी संपूर्ण अशी संपूर्ण माहिती जी आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मराठीमधून बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला देखील सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून काय होईल की येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला सर्वात आधी येईल. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की लाईक देखील करा, कमेंट देखील करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत या गाडीचा व्हिडिओ जो आहे तो नक्की शेअर करा. त्यानंतर मित्रांनो, खूप खूप धन्यवाद Laxmi Bajaj Showroom Wakad Pune या शोरूमचं की त्यांनी आपल्याला bajaj R E compact ही जी auto rickshaw आहे पेट्रोल प्लस सी एन जीमधली ती आपल्याला review करण्यासाठी दिली. जर तुम्हाला bajaj कंपनीची कुठली auto rickshaw घ्यायची असेल किंवा थ्री व्हीलर सेगमेंटमधली कुठली गाडी घ्यायची असेल तर तुम्ही Laxmi Bajaj Showroom Wakad Pune या शोरूमला नक्की व्हिजिट करू शकता. शोरूमचे सर्व कॉन्टॅक्ट नंबर किंवा ॲड्रेस झालं, गुगल मॅपचं लोकेशन झालं, अशी सर्व माहिती जी आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्हीमध्ये नक्कीच बघायला मिळेल. तुम्ही नक्की या शोरूमला व्हिजिट करू शकता, लोन संदर्भात एन्क्वायरीसुद्धा करू शकता आणि गाडीची टेस्ट ड्राईव्ह देखील घेऊ देखील शकता. चला तर मग मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो मराठीमधला या auto रिक्षाचा चालू करूया. मित्रांनो, आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया आणि गाडी तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये bajaj कंपनीकडनं येणारी Bajaj R E compact four stroke petrol plus C N G ही auto rickshaw आहे. आता आपण या गाडीची सुरुवातीला चावी बघूया. कंपनीने चावी जी आहे ती कशी दिलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला दोन चाव्या ज्या आहेत त्या गाडीसोबत मिळून जातात आणि बेसिक चाव्या ज्या आहेत त्या कंपनीने इथे दिलेल्या आहे आणि bajajची बॅजिंग जी आहे ते तुम्हाला या साईडला देखील बघायला मिळून जाते. आता आपण फ्रंटने चालू करूया. फ्रंटचा लुक जो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे मिळतो या auto रिक्षाचा. समोर ग्लास एरिया चांगला मोठा असा दिलेला आहे आणि इथे तुम्हाला एक वायपर देखील मिळून जातो. मिररची क्वालिटी बघितली, साईड मिरर जे ते मोठ्या साईजचे दिलेले असल्यामुळे तुम्हाला व्हिजिबिलिटीला कुठलाही प्रॉब्लेम नाही येणार गाडी चालवताना देखील सुद्धा. त्याचबरोबर या साईडला खाली आले की इंडिकेटर जे ते तुम्हाला हॅलोजनमध्येच मिळून जातात, साईडला इथे देण्यात आलेले आणि सेंटरमध्ये नंबर प्लेट लावण्यासाठी कंपनीने जागा दिलेली आहे. जर खाली आले तर तुम्ही इथे बघू शकता bajajची बॅजिंग तुम्हाला क्रोममध्ये इथे बघायला मिळते आणि इथे तुम्हाला आर ईची सुद्धा बॅजिंग क्रोममध्ये करण्यात आले, त्यामुळे auto रिक्षाचा लुक देखील चांगला बघायला मिळतो. हेडलाईटचा जर सेटअप बघितला तर तुम्हाला राऊंडमध्ये हेडलाईट मिळतात जे की हॅलोजनमध्येच आहेत. हॅलोजन बल्ब सेटअपमध्येच हेडलाईटचा सेटअप जो आहे तो तुम्हाला auto रिक्षामध्ये मिळून जातो. आणि खाली इथे बघितलं तुम्हाला सी एन जीचं स्टिकर जे ते लावण्यात आलेले. मित्रांनो, ही जर गाडी बघितली तर ही आहे petrol plus C N G. यामध्ये पेट्रोलची सुद्धा टँक जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि सी एन जीचा सुद्धा सिलेंडर या auto रिक्षामध्ये कंपनीने दिले. हे एक चांगलं ऑप्शन जे ते तुम्हाला नक्कीच या auto रिक्षामध्ये बघायला मिळतं. त्यानंतर इथे खाली आलं तर इथे तुम्हाला मडगाड किंवा फेंडर जो मिळतो तो चांगला मेटलचा देण्यात आलेला आहे, तो देखील चांगला मजबूत असा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, इथे खालच्या साईडला आलं तर तुम्हाला सस्पेन्शन जे ते इथे बघू शकता, हेलिकल स्प्रिंग टाईप सस्पेन्शन जे ते समोर देण्यात आलेले, जे की चांगले गाडी चालवताना तुम्हाला गाडी जी आहे ते स्टेबल राहते auto rickshaw चालवताना. टायर साईज बघितला पुढचा किंवा मागचा जर बघितला तर आठ इंचेसचे टायर जे आहे ते तुम्हाला फ्रंट आणि रिअर व्हीलला देण्यात आलेले, जे की एम आर एफ कंपनीचे टायर जे ते तुम्हाला कंपनीकडनं या auto rikshaw मध्ये दिलेले. मड फ्लॅप बी तुम्ही बघू शकता या साईडला इथे देण्यात आले. त्याची क्वालिटी बघितली तर ती देखील एक चांगली आहे. आणि ब्रेक जर बघितले या auto rikshaw मध्ये तर फ्रंट आणि रिअरला ड्रम ब्रेकचा वापर जो आहे तो केलेला आहे. त्याचबरोबर आता आपण या गाडीचे डायमेन्शन बघूया. गाडीचे डायमेन्शन जे ते कंपनीने काय काय दिलेले. गाडीची जर टोटल लेंथ बघितली auto rikshaw ची तर ती आहे सव्वीसशे पस्तीस एम एम इतकी. विड्थ जर बघितले तर ती तेराशे एम एम इतकी आणि टोटल हाईट जर बघितलं तर ती सतराशे एम एम इतकी. आणि गाडीचा व्हीलबेस देखील चांगला दिलेला आहे, दोन हजार एम एम इतका गाडीचा व्हीलबेस आहे. आणि ग्राउंड क्लिअरन्स देखील चांगला आहे कंपनीकडनं दिलेला, एकशे सत्तर एम एम इतका गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स तुम्हाला इथे मिळतो. आणि कर्व वेट बघितलं या auto rikshaw चं जर टोटल कर्व वेट तीनशे अठ्ठ्याण्णव किलो इतका आहे. बरोबर मित्रांनो, या साईडला तुम्ही बघू शकता इथे मीटर जो आहे तो या साईडला लावण्यात आलेला आहे. आणि इथे तुम्हाला एक मॅन्युअल किकचा ऑप्शन देखील मिळून जातो, इथनं तुम्ही स्टार्ट देखील करू शकता. आणि दोन्ही साईडला इथे सेफ्टी डोअर देखील देण्यात आलेले, ते जर तुम्हाला उघडायचे असते तर तुम्ही इथे एक लिव्हर दिलेला आहे, तो सिम्पली तुम्हाला वरती प्रेस करायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्ही डोअर जे ते सेफ्टी डोअर ओपन देखील करू शकता. हे एक सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूने या auto rikshaw मध्ये चांगलं दिलेले आहे. त्यानंतर मित्रांनो, मी सुरुवातीला व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की या rikshaw मध्ये पेट्रोलची सुद्धा टाकी देण्यात आलेली आणि पेट्रोलची टाकी बघितली तर तुम्हाला इथे बघायला मिळून जाते. आणि पेट्रोलचा फ्युअल टँक जर बघितला तर दोन लिटरचा फ्युअल टँक जो आहे तो इथे या auto rikshaw मध्ये दिलेला आहे. आणि सी एन जीचा सिलेंडर जो आहे तो पलीकडच्या साईडला दिलेला आहे, पुढे आपण व्हिडिओमध्ये देखील बघणार आहोत. तर मित्रांनो, जर सीटची क्वालिटी बघितली, रिअर सीट जर तुम्ही बघितलं या auto rikshaw चं, ते सुद्धा एक कम्फर्टेबल आहे. तुम्ही तीन व्यक्ती जे आहे ते व्यवस्थित आरामात या auto rikshaw मध्ये बसू देखील शकता. आणि पाठीमागच्या साईडला इथे सुद्धा स्पेस मिळून जातो, जे की तुम्ही लगेज किंवा बॅग वगैरे ठेवण्यासाठी याचा वापर देखील करू शकता. आता आपण गाडीचा रिअरचा लुक बघूया. पाठीमागनं गाडी जी आहे ती auto rickshaw कशी दिसायला मिळते. आणि इथे सुद्धा तुम्हाला जे हुड म्हणतो, रूप जे म्हणतो या auto rikshaw चं, ते देखील चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे. इथे धरण्यासाठी ग्रॅब हँडल टाईपमध्ये इथे देण्यात आलेलं आहे, जे की गाडीमध्ये बस पाठीमागे बसल्यानंतर इथे तुम्ही याला धरू देखील शकता. नंतर मित्रांनो, खालच्या साईडला पाठीमागचा जो टायर साईज आहे तो सेम देण्यात आलेला, आठ इंचेसचा टायर तुम्हाला या गाडीमध्ये मिळतो, जे की स्टील रिमसोबत येतात आणि टायर एम आर एफ कंपनीचे या auto rikshaw मध्ये दिलेले. आता पण गाडीचा पाठीमागचा लुक जो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळतो. ही जी auto rickshaw आहे ती अशा प्रकारे बघायला मिळते. लाईटचं डिझाईन भेटलं ते सुद्धा चांगले, मला देखील पर्सनली आवडतं या Bajaj R E compact auto rikshaw चा. हॅलोजनमध्ये सेटअप आहे, ब्रेक लाईट, इंडिकेटर आणि रिव्हर्स लाईट. इथे सी एन जीचं स्टिकर लावण्यात आलेलं आहे C N G auto rickshaw असल्यामुळे. bajaj R ईची बॅजिंग तुम्हाला क्रोममध्ये इथे सेंटरमध्ये बघायला मिळते आणि इथे सुद्धा तुम्हाला जाळी देण्यात आले, ते देखील एक चांगलं दिसतं. आणि खाली इथे सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूने एक बंपर देण्यात आलेला आहे, तो देखील चांगला मजबूत असा. या साईडला बघितलं तर इथे लक्ष्मी मोटर्सची बॅजिंग तुम्हाला बघायला मिळेल. तर की तुम्ही ही गाडी घ्यायची असेल वाकडमध्ये तर तुम्ही लक्ष्मी bajaj शोरूमला भेट देखील देऊ शकता. आता आपण या गाडीची इंजिन स्पेसिफिकेशन बघूया काय देण्यात आलेले. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्हाला हे इंजिन बघायचं असेल या auto rikshaw चं, इथे तुम्हाला लॉक सिस्टीम देण्यात आलेली आहे. गाडीची चावी लावून इथनं तुम्ही उघडू देखील शकता. अशा प्रकारे तुम्ही इंजिन जर बघायचं असेल तुम्ही अशा प्रकारे उघडू देखील शकता. आणि या गाडीमध्ये जर इंजिन बघितलं तर या गाडीमध्ये bajaj कंपनीने दोनशे छत्तीस पॉईंट दोन सी सीचं इंजिन दिलेलं आहे. बी एस सिक्स इंजिन आहे, ज्याची मॅक्झिमम पॉवर जर बघितली या इंजिनची तर ती आहे सहा पॉईंट नव्वद किलोवॅट इतकी, चार हजार सातशे पन्नास आर पी एमपर्यंत. आणि मॅक्झिमम टॉर्क जर बघितलं तर सोळा पॉईंट अठरा न्यूटन मीटर इतका टॉर्क जे येते हे जे इंजिन जनरेट करतं तीन हजार आर पी एमपर्यंत. आणि फ्युअल टँक कॅपॅसिटी बघितली पेट्रोलची तर ती दोन लिटरची आहे. आणि मायलेज देखील गाडीचं चांगलं आहे. आणि बी एस सिक्स गाडी असल्यामुळे तुम्हाला भरपूर ठिकाणी सेन्सर वगैरे देखील बघायला मिळतील. auto rikshaw चा या साईडचा लुक देखील बघू शकता. इथे तुम्ही बघू शकता की सी एन जीचा सिलेंडर जर तुम्हाला C N G gas fill करायचा असेल तर इथे ऑप्शन कंपनीने दिलेला आहे. आणि इथे तुम्हाला गाडीची जी चावी आहे ती इथे लावायची आणि हे उघडायचं आहे. आणि इथे तुम्हाला सी एन जीची प्लेट देखील बघू शकता इथे देण्यात आलेली आहे. इथे सी एन जी गॅस भराय भरल्यानंतर तुम्ही इथे लॉक करण्याचा ऑप्शन कंपनी दिलेला आहे. हे एक चांगलं आहे सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूने. आणि इथे तुम्ही या साईडला इथे बघू शकता सी एन जीचा सिलेंडर इथे खालच्या साईडला दिलेला आहे. आणि C N G tank capacity बघितली या auto rikshaw मध्ये तर चार किलोचा सी एन जी सिलेंडर इथे मिळतो. आणि मायलेज देखील कंपनीकडनं चांगलं मिळतं या auto rikshaw मध्ये. मायलेज जर बघितलं या bajaj re compact auto rikshaw चं तर चाळीस ते पन्नास किलोमीटर पर के जी, एका किलोच्या सी एन जीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर ही auto rikshaw जाऊ देखील शकते. आणि मित्रांनो, गाडीचं मायलेज बघितलं तर प्रत्येकाला मायलेज जे ते कमी जास्त देखील मिळू शकतं. तुम्ही गाडी कशी चालवता यावर डिपेंड असतं आणि प्रत्येकाला मायलेज कमी जास्त देखील मिळू शकतं. या साईडला एक सेफ्टी डोअर देखील मिळून जातो. आणि इथे समोर जर बघितलं तर इथे तुम्हाला एक फायर एक्सटिंग्विशर देखील मिळतो सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूने. bajaj कंपनीने कस्टमरच्या दृष्टीने भरपूर लक्ष जे ते या गाडीमध्ये घातलेलं आहे. त्याचबरोबर इथे सीट जर बघितलं तर सीटचं क्वालिटी देखील ड्रायव्हर सीट जी आहे त्याची चांगली दिलेली, कम्फर्टेबल आहे. तुम्ही कम्फर्टेबल ही या सीटवर बसून गाडी जी आहे ते चालू देखील शकता. वरच्या साईडला इथे एक बॅक सपोर्ट मिळून जातो, त्यामुळे ड्रायव्हरला चालवताना थकवा वगैरे जाणवत नाही. हे एक चांगलं फीचर जे आहे ते या गाडीमध्ये तुम्हाला नक्कीच मिळतं. तर नाही, आता आपण या auto rikshaw चं इंटेरियर बघूया. ड्रायव्हर सीटवरती डॅशबोर्ड वगैरे कसा दिलेला आहे, फीचर आतमध्ये काय काय देण्यात आलेलं आहे. इथे सर्वात आधी खाली बघितलं तुम्हाला रिव्हर्स गिअर जो आहे तो इथे मिळून जातो. इथे एक फायर एक्सटिंग्विशर दिलेलं आहे. आणि हे जे सीट आहे हे तुम्ही वरती देखील करू शकता अशा प्रकारे. आणि वरती केल्यानंतर इथे बॅटरी दिलेली आहे गाडीची आणि एक स्पेअर व्हील इथे मिळून जातो, जे की आपण स्टेपनी देखील म्हणतो. हे एक चांगलं आहे. आणि हे जे सीट आहे तुम्ही इथे लॉक देखील करू शकता. ते खालच्या साईडला इथे एक बॉटल होल्डर मिळून जाते. इथे ब्रेक दिलेला आहे auto rikshaw चा आणि इथे तुम्हाला ब्रेक ऑइल देखील या साईडला मिळून जातो. हँडब्रेक जर बघितलं तर तुम्हाला इथे खालच्या साईडला दिलेला आहे. आणि ओव्हरऑल आतमध्ये इंटेरियर देखील चांगलं दिलेलं आहे. आता आपण आतमध्ये बसूया आणि आतमध्ये काय काय फीचर दिलेले आहेत ते देखील बघूया. मित्रांनो, आतमध्ये बसल्यानंतर इथे खालच्या साईडला एक स्विच देण्यात आलेलं आहे, जे की हजार्ड लाईट किंवा पार्किंग लाईटचं स्विच आहे. इथे तुम्हाला सी एन जीवरनं पेट्रोलवरती किंवा पेट्रोलवरनं सी सी एन जीवरती स्विच करण्यासाठी स्विच देण्यात आलेलं आहे. तिथनं तुम्ही पेट्रोल किंवा सी एन जीवरती स्विच करायचं असेल, गाडी चालवायची असेल तुम्ही चालू देखील शकता.
इथे इग्निशन स्विच दिलेले आहे, जे की ते तुम्ही गाडीची चावी लावून गाडी स्टार्ट देखील करू शकता. साईडला इथे आल्यानंतर रूफ देखील चांगलं दिलेलं आहे, चांगल्या क्वालिटीचं रूफ जे आहे ते तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातं. इथे एक लाईट देखील मिळून जातो, ते एक चांगले रात्रीच्या वेळेस केबिन लाईट जो आहे तो रिक्षामध्ये असलंच पाहिजे. त्यानंतर डॅशबोर्डची जर क्वालिटी बघितलं तर डॅशबोर्ड जो आहे तो चांगल्या क्वालिटीचा दिलेला आहे आणि हा डॅशबोर्डचा कलर जो आहे तुम्हाला खूप चांगला आवडतो. इथे तुम्हाला दोन्ही साईडला स्पीकरची प्लेसमेंट जी आहे ती देण्यात आलेली. इथे एक लॉकेबल ग्लोबॉक्स मिळून जातो, तो तुम्हाला मी दाखवतो ओपन करून. अशा प्रकारे तुम्ही गाडीची चावी लावून ओपन देखील करू शकता. इथे तुम्ही गाडीचे डॉक्युमेंट किंवा युजर मॅन्युअल देखील ठेवू देखील शकता. त्याचबरोबर या साईडला आल्यानंतर इथे सुद्धा काही स्पेस असा मिळून जातो. इथे तुम्ही वॉलेट किंवा कॉईन वगैरे देखील ठेवू शकता. इथे तुम्हाला बारा वोल्टचं चार्जिंग सॉकेट देखील मिळून जातं. इथे तुम्ही तुमचा मोबाईल जो आहे तो चार्ज देखील करू शकता. आणि हँडलबार जर बघितला तो देखील चांगला दिलेला आहे. इथे सुद्धा तुम्ही कॉईन वगैरे ते देखील ठेवू शकता. या गाडीमध्ये auto rikshaw मध्ये गिअर जर बघितलं तर फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ असे चार गिअर मिळून जातात आणि एक जो आहे तो रिव्हर्स गिअर आहे. आणि स्विचेस जर बघितलं या साईडला लेफ्ट अँड राईट इंडिकेटर द्यायचं असेल तुम्ही इथनं देऊ शकता. हेडलाईट अप्पर डिप्परचं स्विच जे ते इथे दिलेलं आहे. आणि राईट साईडला जर स्विचेस बघितलं तर वायपरचं स्विच इथे आहे. हेडलाईट ऑन करायचं असेल तुम्ही या स्विचचा वापर करू शकता. आणि हॉर्नचं स्विच जे आहे ते या साईडला दिलेलं आहे. गाडीचा हॉर्नचा आवाज ऐकूया कसा येतो. गाडीचा हॉर्नचा आवाज देखील चांगला आहे आणि ॲक्सिलेटर लिव्हरची ग्रीप जर बघितली तर ती देखील चांगली. आता आपण या गाडीचा स्पीडोमीटर बघूया. गाडीचा स्पीडोमीटर जो आहे तो कसा दिलेला आहे. त्याआधी व्हिजिबिलिटी तुम्ही बघू शकता, समोरचं क्लिअरली व्हिजिबल देखील राहतं आणि गाडी चालवताना समोरचं क्लिअरलीसुद्धा दिसतं. तुम्हाला मी सर्वात आधी स्टार्ट करून दाखवतो. स्टार्ट केल्यानंतर तुम्हाला असा स्पीडोमीटर जो आहे तो या bajaj re compact मिळून जातो. साईडला बघितलं तर तुम्ही लेफ्ट अँड राईटचं इंडिकेटर दिला असेल तुम्ही इथनं बघू शकता. स्पीडोमीटर जो आहे तो ॲनालॉगमध्ये दिलेला आहे आणि ओडोमीटर म्हणजे गाडीचं किलोमीटर किती चालते ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि अशा प्रकारे स्पीडोमीटर जो आहे तो या साईडला मिळतो आणि या साईडला एक देण्यात आलेला आहे मीटर. तिथे जर बघितलं तर इथे तुम्हाला सी एन जी गॅसचं इंडिकेशन जे आहे ते सी एन जी गॅस जो येतो सिलेंडरमध्ये किती आहे त्याचं इंडिकेशन जे आहे तुम्हाला इथनं समज इंडिकेशन जे आहे तुम्हाला या साईडला मिळून जातं. पेट्रोल जे आहे ते गाडीमध्ये किती आहे ते तुम्ही इथं पेट्रोलचा फ्युएल गेज जो आहे तो हा देण्यात आलेला आहे. वॉर्निंग इंडिकेटर जे आहे ते तुम्हाला बॅटरी किंवा इंजिनचे चेकलाईटचं इंडिकेटर जे आहे ते तुम्हाला या साईडला मिळतं. आर पी एम लिमिटचं इंडिकेशनसुद्धा दिलेलं आहे. bajajची बॅजिंग तुम्हाला सेंटरमध्ये मिळून जाते आणि न्यूट्रलचं इंडिकेटरसुद्धा इथे देण्यात आलेलं आहे. हेडलाईट ऑन केलं असेल तर हेडलाईटचं साईन जे आहे ते तुम्हाला या साईडला मिळतं. आणि ओव्हरऑल इंटेरियर जर बघितलं, डॅशबोर्ड जर बघितलं या auto rikshaw चा तो देखील चांगला आहे आणि स्पीडोमीटर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे या auto rikshaw चा मिळतो. मित्रांनो, आपण या bajaj re compact auto rikshaw ची किंमत जी आहे ते पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधले किती आहे ते आता आपण बघूया. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती बघितली bajaj कंपनीकडनं येणारी Bajaj R E compact petrol plus C N G ही जी auto rikshaw आहे, या auto rikshaw बद्दल मी सर्व माहिती जी आहे ते मराठीमधून सांगण्याचा प्रयत्न केला आणि या गाडीमध्ये काय काय फीचर दिलेले आहेत ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले. या गाडीची जर किंमत बघितली पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली ऑन रोड किंमत मी सांगणार आहे व्हिडिओमध्ये, ती आहे दोन लाख चोपन्न हजार रुपये इतकी किंमत ऑन रोड किंमत पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ काही दिवसांनी बघितला तर किंमत बदलूसुद्धा शकते किंवा तुमच्या शहरामध्ये वेगळी देखील असू शकते. तुम्ही तुमच्या जवळच्या bajaj शोरूमला जाऊन चौकशी देखील करू शकता. जर तुम्हाला ही गाडी पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधनं घ्यायची असेल तर लक्ष्मी bajaj शोरूम वाकड पुणे या शोरूमला नक्की व्हिजिट करा. शोरूमचे सर्व कॉन्टॅक्ट नंबर किंवा ॲड्रेस जो आहे तो व्हिडिओमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्स दोन्हीमध्ये दिला आहे, तर तुम्ही नक्की यांना कॉन्टॅक्ट देखील करू शकता. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ होता Bajaj R E compact petrol plus C N G या auto रिक्षाबद्दल, तो तुम्हाला कसा वाटला तो देखील कमेंटच्या माध्यमातून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक देखील करा, तुमच्या मित्रांपर्यंत हा जो व्हिडिओ तो नक्की शेअर करा आणि कमेंट करून देखील तुम्ही सांगू शकता की आजचा व्हिडिओ जो आहे तो कसा होता. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा. भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गाडीसोबत, नवीन auto रिक्षासोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि काळजी घ्या.